आज आपण एका महत्त्वाच्या प्रश्नावर बोलणार आहोत. यशस्वी होणं म्हणजे नक्की काय? फक्त मोठी ध्येय गाठणं की त्याहून अधिक काहीतरी?
हो, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आणि याच संदर्भात स्टीफन कवी यांचं 7 Habits of Highly Effective People हे पुस्तक आपल्याला खूप मदत करतं.
अगदी. हे पुस्तक फक्त सवयींबद्दल नाहीये, नाही का? म्हणजे या चारित्र्य विकास, नातेसंबंध, तत्वांवर आधारित जगणं या सगळ्यांवर भर दिलाय.
बरोबर. कवी म्हणतात की खरा बदल हा आतल्या बाजूने बाहेर, इनसाइड आउट होतो. म्हणजे स्वतःपासून सुरुवात करायला हवी.
इनसाइड आउट म्हणजे काय नक्की?
म्हणजे बघा, आपला पॅराडाईम म्हणजे आपण जगाकडे कसं पाहतो, आपला दृष्टिकोन, तो आपल्या वागण्यावर परिणाम करतो. जणू काही आपण एक चष्मा घातलाय.
अच्छा, म्हणजे तो चष्माच जर चुकीच्या रंगाचा असेल तर जग वेगळं दिसणार.
अगदी. म्हणूनच कवी पर्सनॅलिटी एथिक म्हणजे वरवरचे उपाय, जसं फक्त चांगलं बोलणं किंवा वागणं, यापेक्षा कॅरेक्टर एथिक म्हणजे मूलभूत चारित्र्यावर लक्ष द्यायला सांगतात. प्रामाणिकपणा, सचोटी या गोष्टींवर.
पण चारित्र्यावर काम करणं हे तर जास्त अवघड वाटतं. पर्सनॅलिटी एथिक सोपं नाही का? पटकन परिणाम दिसतात.
वरवरचे परिणाम दिसतात, पण ते टिकत नाहीत. कॅरेक्टर एथिक म्हणजे पाया मजबूत करणं. वेळ लागतो, पण तेच खरं यश देतं. आणि याच सोबत येतो पीपीसी बॅलन्सचा विचार.
पीपीसी बॅलन्स हे काय आहे?
आठवते ती सोनेरी अंड देणारी बदकाची गोष्ट? पी म्हणजे प्रोडक्शन म्हणजे अंडी आणि पीसी म्हणजे प्रोडक्शन कॅपॅबिलिटी म्हणजे बदक.
हो, आठवलं. रोज एक सोन्याचं अंड मिळतं म्हणून लोभी मालक बदकालाच कापतो.
बरोबर. तर सांगायचा मुद्दा हा की फक्त आउटपुट पी वर लक्ष देऊन चालणार नाही, तर आउटपुट देणाऱ्या क्षमतेची पीसी पण काळजी घ्यायला हवी. म्हणजे स्वतःची काळजी घेणं, स्वतःला डेव्हलप करणं.
अगदी पटलं. म्हणजे स्वतःच्या आरोग्याची, ज्ञानाची काळजी घेतली नाही तर जास्त काळ काम कसं करणार?
नक्कीच. आता आपण त्या 7 सवयींकडे वळूया. पहिल्या 3 सवयी आहेत खाजगी विजयासाठी, म्हणजे स्वतःवर नियंत्रण मिळवण्यासाठी.
हो.
पहिली सवय कोणती?
पहिली सवय, बी प्रोॲक्टिव्ह, सक्रिय व्हा.
सक्रिय व्हा म्हणजे?
म्हणजे आपल्या आयुष्याची जबाबदारी आपण घ्यायची. परिस्थितीला किंवा इतरांना दोष देत बसायचं नाही. आपल्या हातात काय आहे? आपली प्रतिक्रिया निवडण्याचं स्वातंत्र्य.
हां, हे विक्टर फ्रँकलच्या उदाहरणासारखं आहे का? भयंकर परिस्थितीतही त्यांनी कसं सकारात्मक दृष्टिकोन ठेवला?
अगदी तेच. स्टिम्युलस आणि रिस्पॉन्समध्ये निवड करण्याचं स्वातंत्र्य आपल्याकडे असतं.
आपलं लक्ष सर्कल ऑफ इन्फ्लुएन्स, म्हणजे आपण जिथे प्रभाव टाकू शकतो तिथे केंद्रित करायचं. उगाच ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्यावर चिंता करत बसायचं नाही.
बरोबर. आता दुसरी सवय?
दुसरी सवय आहे begin with the end in mind. म्हणजे कोणतंही काम सुरू करताना अंतिम ध्येय काय आहे हे मनात स्पष्ट हवं. अंतिम ध्येय म्हणजे फक्त कामाचं ध्येय की आयुष्याचं?
आयुष्याचं. आपल्या जीवनाची दिशा काय असावी, आपली मूल्य कोणती हे स्पष्ट हवं. कवी एक छान विचार करायला लावतात. कल्पना करा तुमच्या अंत्यविधीची. तिथे लोकांनी तुमच्याबद्दल काय बोलावं असं तुम्हाला वाटतं?
बापरे, हा विचार तर खोलवरचा आहे.
हो, पण यातून आपल्याला आयुष्यात खरंच काय महत्वाचं आहे ते कळतं आणि मग आपण आपलं पर्सनल मिशन स्टेटमेंट तयार करू शकतो. एक प्रकारची आपली वैयक्तिक जीवनसरणी.
अच्छा. आणि तिसरी सवय?
तिसरी आहे पुट फर्स्ट थिंग्स फर्स्ट. महत्वाच्या गोष्टींना प्राधान्य द्या. हे फक्त टाइम मॅनेजमेंट नाही, तर लाईफ मॅनेजमेंट आहे.
म्हणजे अर्जंट आणि इम्पॉर्टंट यातला फरक ओळखणं.
अगदी बरोबर. कवी एक मॅट्रिक्स देतात. त्यात 4 क्वाड्रंट्स आहेत. आपल्याला क्वाड्रंट 2 मध्ये जास्त वेळ घालवायचा आहे, म्हणजे ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत पण तातडीच्या नाहीत.
उदाहरणार्थ?
नियोजन करणं, नवीन गोष्टी शिकणं, नातेसंबंध जपणं, आरोग्याची काळजी घेणं. या गोष्टी तातडीच्या नसतात कदाचित, पण आयुष्यासाठी खूप महत्वाच्या असतात.
आणि यासाठी मग कमी महत्वाच्या गोष्टींना नाही म्हणायला शिकावं लागेल.
हो, आणि कामाचं डेलिगेशन म्हणजे योग्य व्यक्तीला काम सोपवणं हेही शिकावं लागेल. हे झालं की आपला खाजगी विजय पूर्ण होतो. आपण स्वतःवर नियंत्रण मिळवतो.
छान. म्हणजे आतून मजबूत झालो आपण. आता पुढे?
आता येतात सार्वजनिक विजयाच्या सवयी, इतरांशी चांगले संबंध निर्माण करण्यासाठी. चौथी सवय आहे think win win.
Win win म्हणजे दोघांचाही विजय.
हो, प्रत्येक परिस्थितीत असा तोडगा काढायचा ज्यात दोघांचाही फायदा होईल. आयुष्यात संधी सगळ्यांसाठी पुरेशी आहे ही अबंडन्स मेंटॅलिटी ठेवायची. स्पर्धा म्हणजे एकाचा विजय आणि दुसऱ्याचा पराभव असं नाही.
पण नेहमी विन विन शक्य असतं का?
कवी म्हणतात शक्यतो विन विनचाच प्रयत्न करा, नाहीतर नो डील. म्हणजे जर दोघांचा फायदा होत नसेल तर तो व्यवहार न करणं चांगलं. पण विन लूज किंवा लूज विन हे टाळायला हवं.
पटलं. आता पाचवी सवय, ही मला खूप इंटरेस्टिंग वाटते.
हो, पाचवी सवय आहे seek first to understand, then to be understood. म्हणजे आधी समोरच्याला समजून घ्या, मग आपलं म्हणणं मांडा.
आपण उलटं करतो बहुतेक वेळा, आधी आपलं मत सांगतो.
बरोबर. कवी म्हणतात एम्पॅथिक लिस्निंग करा, सहानुभूतीने ऐका. फक्त शब्द नाही तर त्यामागच्या भावना समजून घ्या. जसं डॉक्टर आधी तपासणी करतो मगच औषध देतो. Diagnose before you prescribe.
खरंय, गैरसमज टाळायला याची खूप मदत होईल.
नक्कीच. आणि मग येते सहावी सवय, सिनर्जाइज.
सिनर्जाइज?
हो, म्हणजे एकत्रित शक्तीचा वापर.
हो, इथे 1 + 1 = 2 नाही होत, तर 3 किंवा त्याहून जास्त होतं.
म्हणजे टीमवर्क आणि क्रिएटिव्ह सहकार्यातून आपण एकत्र मिळून काहीतरी नवीन आणि मोठं साध्य करू शकतो.
म्हणजे मतभेद असले तरी ते फायद्याचे ठरू शकतात. तिथूनच शक्य होते.
खासगी आणि सार्वजनिक विजय झाला. आता सातवी सवय कोणती?
सातवी सवय या सगळ्याचा पाया आहे आणि सगळ्यांना जिवंत ठेवते. ती आहे शार्पन the सॉ, म्हणजे करवतीला धार लावणं.
अच्छा, म्हणजे स्वतःला सतत तयार ठेवणं, रिचार्ज करणं.
बरोबर. स्वतःचं नूतनीकरण, रिन्युअल. कवी यासाठी 4 महत्वाचे पैलू सांगतात. शारीरिक म्हणजे व्यायाम, आहार, विश्रांती. मानसिक म्हणजे वाचन, नवीन गोष्टी शिकणे, विचार करणे.
ठीक आहे.
सामाजिक भावनिक म्हणजे नातेसंबंध जपणं, इतरांना समजून घेणं, सेवा करणं. आणि चौथा आध्यात्मिक म्हणजे आपले मूल्य जपणं, ध्यान करणं, निसर्गात रमणं.
ह्या चारी बाजूने स्वतःवर काम करत राहायचं.
हो, नियमितपणे. तरच आपण प्रभावी राहू शकतो. ही सातवी सवयच बाकीच्या 6 सवयींना ऊर्जा देते.
खरंच खूप छान मांडणी आहे. तर आपण थोडक्यात पाहिलं, सक्रिय होणे, अंतिम ध्येय लक्षात ठेवणे, महत्त्वाच्या गोष्टींना प्राधान्य देणे, हा झाला खाजगी विजय.
बरोबर.
मग विन विन विचार करणे, आधी समजून घेणे आणि सिनर्जाईज म्हणजे एकत्रित शक्तीने काम करणे, हा सार्वजनिक विजय.
हो.
आणि या सगळ्यासाठी सातवी सवय शार्पन the सॉ, स्वतःला सतत ताजंतवानं ठेवणं.
अगदी. आणि या सगळ्या प्रवासातून आपण डिपेंडन्स म्हणजे अवलंबून राहण्याकडून इंडिपेंडन्स म्हणजे स्वातंत्र्याकडे आणि मग इंटरडिपेंडन्स म्हणजे परस्पर सहकार्याकडे जातो. हे खरं यश आहे.
खरंच आहे. फक्त स्वतंत्र होणं नाही, तर इतरांसोबत मिळून अधिक चांगलं काहीतरी करणं महत्त्वाचं.
बरोबर.
खूप छान चर्चा झाली. विचार करायला लावणारे अनेक मुद्दे मिळाले. आता जाता जाता एक प्रश्न मनात येतोय. या 7 सवयींपैकी अशी कोणती एक सवय आहे ज्यावर आपण लगेच काम सुरू केलं तर आपल्या आयुष्यात सगळ्यात मोठा सकारात्मक बदल घडू शकेल असं वाटतं?
हाय, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक बटनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला काही विचारू इच्छिता तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर तुम्ही आमच्या पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी अपडेट राहू इच्छिता तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.